विचारण्यात आलं की तुम्ही त्याला घरी आणून का नाही सोडलं, तर त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की नाही, तो व्यवस्थित होता, बाईक घेऊन व्यवस्थित घरी आला. इकडे एक्सेल फाट्यावर आम्ही अर्धा तास थांब तिथं पंधरा वीस मिनटं थांबलेलं. पंधरा वीस मिनिटानंतर तो घरी निघून गेला, पण घरी न जाता तो एक्सेल फाट्यावरच्या सी सी कॅमेऱ्यामध्ये पूर्ण तो गाडी तीन वाजून पंधरा मिनिटांनी बाईक त्याची समोर पुढं आल्यानंतर एक्सेल फाट्याच्या पुढे येऊन त्याच्या मागून मागून एक ट्रक होता, हेही त्या सी सी कॅमेऱ्यामध्ये पूर्णत्व दिसत आहे. आणि त्या संशयितामागे आज आम्ही त्या तिघांना, आरोपी तिघांना पकडून ती गाडी पोलीस स्टेशनला जमा करून ठेवलेली आहे. परंतु पुढे त्याचा निदान कोणत्याही गोष्टीचं काय लागत नसेल. पांढऱ्या पट्ट्याच्या आतमध्ये एक फूटभर माझ्या मुलाच्या डोक्यावरनं गाडी पुढं घेऊन मागं रिव्हर्स मारून ती गाडी त्याला त्या टायरांना रक्त लागलेलं होतं, त्याच्या निशाणे आहेत, सगळं काय आहे, हे पोलीस खात्याला आम्ही पूर्ण तो दाखवलेलं होतं आणि दाखवलेलं आहे, फोटो आहे, त्याचे पुरावे सगळे दाखवून सुद्धा त्यांना विषय अजूनपर्यंत काय क्लिअर झालेला नाही. तर तो योग्य तो निर्णय लवकरात लवकर. माझा मुलगा एक्सेल फाट्यावरून सरळ पुढं त्याला त्या गाडीवाल्याने समोर बोलवून त्याला या एक्सेल फाट्याच्या पुढच्या एक पाच मिनिटं अंतरावरती त्याला ज्या ठिकाणी सी सी कॅमेरे नसतील अशा ठिकाणी नेऊन त्याला ठार मारण्यात आलेला आहे. आणि ती गाडी इंदोर साईडला निघून गेली आणि ती गाडी सतरा दिवसाने इंदोरवरून परत आल्यानंतर ती गाडी पोलिसांच्या साहाय्याने आम्ही पोलीस स्टेशनला लावून तीन आरोपी त्यांचे पूर्णत्व रेकॉर्डिंग करून घेतलेलं होतं. मी इथे इंदोरला असताना त्यांच्याकडून पूर्णत्व रेकॉर्डिंग करून घेतलं होतं, त्यांचं म्हणणं सर्व पोलिसांना दाखवलं होतं आणि त्याचं काम श्री भोसले साहेब बघत आहेत. त्या भोसले साहेबांना हे सगळं रेकॉर्डिंग दाखवून त्यांनी त्या त्या विषयाचं क्लिअरेशन करून घ्यायला पाहिजे, घेतलं पाहिजे अशी प्रत्येक वेळेला मी P S I, D S P साहेबांना यांना सगळ्यांना विनंती करून काम चालू आहे. परंतु अजून कुठल्याच त्या गोष्टीचा शोध लागलेला नाही. सी सी कॅमेरे चेक झालेले नाही, सी सी कॅमेऱ्यावरती कोणतंही निदान लागलेलं नाही, तरी ते लवकरात लवकर निदान लागून त्याचा माझ्या मुलाला न्याय मिळावा हीच माझी विनंती आहे.